shree ganesh Katha. अध्याय 1, मंगलाचरण आणि प्रस्तावना. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात करण्याआधी आपण म्हणतो, श्री गणेशाय नमः. गणेश म्हणजे शुभारंभ, मंगल, बुद्धी, विवेक, ज्ञान, संपत्ती, शौर्य, पराक्रम आणि श्रद्धेचे मूर्तिमंत रूप. त्यांच्या नावाशिवाय कुठलेही कार्य यशस्वी होत नाही. देवताही गणपतीशिवाय यज्ञ सुरू करू शकत नाही. संत महात्मे त्यांचा उल्लेख न करता कीर्तनाची सुरुवात करत नाही. कवी त्यांच्याशिवाय आपल्या काव्याला सुरुवात करत नाही. म्हणूनच गणेशाला आद्यपूज्य, विघ्नहर्ता, बुद्धिदाता आणि सिद्धिविनायक म्हणतात. अध्याय 2, गणेशाचा जन्म. एकदा पार्वतीमाता स्नान करत होती. स्नानगृहात कोणी येऊ नये म्हणून त्यांनी आपल्या उटण्याच्या लेपातून एक सुंदर गोंडस बालक तयार केला. तोच गणेश. त्यांनी त्याला सांगितले, बाळा, मी स्नान करत असताना बाहेर कोणीही आत येऊ नको दे. इतक्यात महादेव आले. गणेशाने त्यांना रोखले. महादेव क्रोधाने संतापले आणि त्यांनी गणेशाचे शिर छाटले. पार्वतीमाता रडू लागली. संपूर्ण जगावर संकट आले. अखेरीस शंकरांनी गजाचे, हत्तीचे शिर त्या बालकाला लावले आणि गणेश पुन्हा जिवंत झाले. तेव्हापासून ते गजानन म्हणून प्रसिद्ध झाले. अध्याय 3, प्रथम पूज्यतेचा मान. एकदा सर्व देवता एकत्र आल्या आणि प्रश्न निर्माण झाला, आता प्रथम पूज्य कोण? नारदमुनींनी स्पर्धा ठरवली. ज्याने पृथ्वीची 3 प्रदक्षिणा करून पहिले येईल त्यालाच प्रथम पूज्यतेचा मान दिला जाईल. सर्व देवता आपल्या वाहनांवर बसून वेगाने निघून गेल्या. गणेश आपल्या मूषकावर बसले, पण त्यांनी बुद्धीचा उपयोग केला. आईवडिलांची प्रदक्षिणा घालून ते म्हणाले, आईवडिलांतच संपूर्ण जग आहे. त्यांची प्रदक्षिणा म्हणजे विश्वाची प्रदक्षिणा. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, आजपासून प्रत्येक शुभकार्याच्या सुरुवातीला गणेशाचीच पूजा होईल. अध्याय 4, महाभारताचे लेखक. ऋषी व्यासांना महाभारत लिहायचे होते, पण इतका मोठा ग्रंथ लिहिणे सोपे नव्हते. त्यांनी गणेशाला लेखक बनण्याची विनंती केली. गणेश म्हणाले, मी एकदा लिहायला बसलो की थांबणार नाही. तुम्हीही अखंड सांगत राहिले पाहिजे. व्यास म्हणाले, ठीक आहे, पण मी सांगितलेल्या प्रत्येक श्लोकाचा अर्थ समजून घेतल्याशिवाय तू लिहू नकोस.
गणेशाने आपली सोंड मोडून लेखणी केली आणि अखंड वेगाने महाभारत लिहून काढले. अध्याय 5, बाललीला. लहान गणेश अत्यंत चपळ, खेळकर आणि हस्तमुख होते. कधी ते देवतांच्या मुकुटात फुले घालायचे, कधी गंगा नदीत खेळायचे, तर कधी मूषकावर बसून डोंगरदऱ्या फिरायचे. पण त्यांच्या प्रत्येक खेळातून काहीतरी शिकण्यासारखे असायचे. त्यांची बाललीला आजही भक्तांच्या मनात गोड आठवणीसारखी वसली आहे. अध्याय 6, गरीब ब्राह्मणाची कसोटी. एका गावात एक गरीब ब्राह्मण राहत होता. त्याच्याकडे धान्य नव्हते, पैसे नव्हते, पण श्रद्धा मात्र होती. तो दररोज एका लहानशा गणेश मूर्तीसमोर दिवा लावायचा. गावातील व्यापारी त्याची थट्टा करायचे. तुझा गणपती तुला काय देतोय? अन्न तरी मिळते का? ब्राह्मण म्हणायचा, माझा बाप्पा मला नक्कीच अन्न देईल. दुसऱ्या दिवशी त्याच्या दाराशी धान्याने भरलेली गाडी आली. गावभर हाच चर्चा विषय झाला. अध्याय 7, भक्त मुलगा आणि बाप्पा. एका लहान मुलाने मातीचा गणपती बनवला होता. आईवडील आजारी पडले. मुलाने गणेशासमोर प्रार्थना केली, बाप्पा, माझ्या आईबाबांना वाचव. गणेशाने त्याची प्रार्थना ऐकली. दुसऱ्या दिवशी वैद्य आले आणि योग्य औषध मिळाले. आईवडील बरे झाले. अध्याय 8, सिद्धिविनायक. गणेशाने सिद्धी आणि बुद्धी या दोन रूपांना आपली पत्नी केले. तो सिद्धिविनायक म्हणून प्रसिद्ध झाला. भक्तांच्या जीवनातही तोच सिद्धी आणि बुद्धी देतो. अध्याय 9, राजाची परीक्षा. एका लोभी राजाने गणेशाची पूजा फक्त ऐश्वर्यासाठी केली. गणेशाने त्याची परीक्षा घेतली. राज्य संकटात आले, शत्रूंनी हल्ला केला. राजा घाबरला. शेवटी त्याने मनापासून प्रार्थना केली. गणेश प्रकट झाले आणि शत्रूंचा पराभव झाला. अध्याय 10, गणेशोत्सवाचा इतिहास. शिवाजी महाराजांच्या काळात दरबारात गणेशोत्सव साजरा होत असे. नंतर लोकमान्य टिळकांनी त्याला सार्वजनिक स्वरूप दिले. आज लाखो भक्त दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात. अध्याय 11, गणेशाची विविध रूपे. एकदंता तेच दात असलेले, गजानन हत्तीमुख धारण केलेले, विघ्नहर्ता अडथळे दूर करणारे, सिद्धिविनायक सिद्धी व बुद्धी देणारे, बालगणेश लहान मुलांच्या रूपातील. अध्याय 12, व्यापायाची कथा. पुण्यातील एका व्यापायाचा व्यवसाय उद्ध्वस्त झाला होता. तो रोज सिद्धिविनायकाची उपासना करत असे.
काही दिवसांतच त्याला नवीन संधी मिळाल्या आणि त्याचा व्यवसाय पुन्हा सुरू झाला. अध्याय 13. शेतक्याची श्रद्धा. एका गावात दुष्काळ पडला. सर्वांनी देवतांना दोष दिला. पण एक शेतकरी गणेशाच्या मंदिरात रोज दिवा लावत असे. एक रात्री मुसळधार पाऊस आला आणि गाव वाचले. सर्वांनी त्याच्या श्रद्धेला दाद दिली. अध्याय 14. तत्वज्ञान. गणेशाची शिकवण अशी आहे: विश्वास ठेवा, प्रयत्न करत राहा, संयम पाळा, आईवडिलांचा सन्मान करा, अडथळ्यांना घाबरू नका. अध्याय 15. समारोप. गणेश कथा ऐकली म्हणजे मनाला शांती मिळते, श्रद्धा दृढ होते आणि जीवन मंगलमय होते. चला आपण सर्व मिळून म्हणूया, ganpati bappa morya, Mangalmurti Morya.
तर मित्रांनो, कहाणीमध्ये एवढेच होतं. जर तुम्हाला ही कहाणी आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्यापर्यंत हे नोटिफिकेशन पोहोचत राहतील म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.